Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Basic concept in geometry हा लेसन आपला संपलेला आहे आणि आज आपण घेणार आहोत त्याचा प्रॉब्लेम सेट. सो स्टुडंट, हा आहे तुमचा प्रॉब्लेम सेट 1. तर तुम्हाला दिसतं आहे की क्वेश्चन नंबर जो 1 आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फिल इन the blanks 5 मार्कासाठी हे एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, select the correct alternative from the answer of the questions given below. तुम्हाला एक रिकामी जागा दिली आहे, एक क्वेश्चन दिलेला आहे, त्याचे 4 पर्याय दिलेले आहे आणि त्याचे तुम्हाला काय करायचे आन्सर्स इथे द्यायचे आहे. So student, let's see the first question. First क्वेश्चनमध्ये काय म्हणतात, how many mid points does a segment have. साधा सोपा प्रश्न आहे. कुठलीही सेगमेंट, समजा आपण एक सेगमेंट घेतली, सेगमेंट म्हणजे रेषाखंड, ज्याला खंड असतो, स्पेसिफिक मेजरमेंट असतो. समजा आपण AB हा सेगमेंट घेतला की जो 5 सेंटीमीटरचा आहे, तर त्यांनी विचारलं आहे how many mid points, मग या सेगमेंटला किती मिड पॉईंट्स असणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ह्या सेगमेंटला one and only one mid points असणार आहे की ज्यामुळे ह्या 5 सेंटीमीटरचे 2.5 आणि 2.5 सेंटीमीटर असे दोन भाग तयार होणार आहे. याचा अर्थ कुठल्याही सेगमेंटला, मग ही फक्त हीच आहे का नाही, तुम्ही 4.2 पण घेऊ शकतात, याचे पण काय होणार आहे दोन समान भाग होणार आहे. किंवा कुठल्याही सेंटीमीटरची सेगमेंट घेतली तर त्याला मिड पॉईंट किती असणार आहे, that is how many mid point does a segment have, the segment having only one midpoint. So answer is A. Option number A is your answer of first question. ठीक आहे, let's see the next question. Next question मध्ये काय विचारलं आहे बघा. सेकंड क्वेश्चन आहे, how many points are there in intersection of two distinct lines. Two distinct line आहे बघा, ही एक लाईन आहे की ज्या लाईनला आपण नाव दिलं समजा ए आणि बी, आणि दुसरी एक डिस्टिंक्ट लाईन आहे जिला आपण नाव दिलं सी आणि डी. ठीक आहे, हे नाव दिलं. तर त्यांनी विचारलंय how many points are there intersection, या दोघांचं इंटरसेक्शन झाल्यानंतर किती पॉईंट्स मिळणार आहे. येस, ऑब्वियसली 1. किती पॉईंट मिळणार आहे आपल्याला, 1 पॉईंट मिळणार आहे. म्हणजे दुसऱ्याचा आन्सर पण काय आहे तुमचं 1. That is option number C is your answer of second question. So student, let's see the next question. So student, third question आहे, how many lines can be determined by 3 distinct point. 3 distinct points घेतले तर किती लाईन्स तयार होऊ शकतात. आता 3 डिस्टिंक्ट पॉईंट आपण घेऊया, समजा 1, 2 आणि 3. हे 3 डिस्टिंक्ट पॉईंट घेतले आहे की जे कोलिनियर एका सरळ रेषेमध्ये घेतलेले आहे. समजा याला मी नाव दिलं ए, याला बी नाव दिलं आणि सी नाव दिलं. म्हणजे या 3 डिस्टिंक्ट पॉईंटमधून किती रेषा जात आहेत बाळांनो, 1. या 3 जर कोलिनियर असेल तर काय होणार आहे तुमचे 1 लाईन can pass. ठीक आहे, if they are collinear. मग आता हे 3 मी डिस्टिंक्ट नॉन कोलिनियर घेते आहे. इथे मी ए पॉईंट घेतला, इथे बी पॉईंट घेतला आणि इथे मी सी पॉईंट घेतला. असे नॉन कोलिनियर पॉईंट त्यांनी आपल्याला दिले का कोलिनियर, नो नॉन कोलिनियर काहीच नाही दिलेलं, म्हणून आपण कोलिनियर पण घेऊन बघूया आणि नॉन कोलिनियर पण बघून घेऊया. मग आता हे थ्री आम्ही काय घेतले, डिस्टिंक्ट पॉईंट घेतले. समजा यातून मी एक लाईन ड्रॉ केली अशा पद्धतीने, इकडनं माझी एक लाईन ड्रॉ झाली, हां, याच्यातून पण माझी एक लाईन ड्रॉ होणार आहे, ठीक आहे, आणि याच्यातून पण काय होणार आहे, एक लाईन अशा पद्धतीने ह्या पॉईंट्समधून ड्रॉ होणार आहे. म्हणजे या थ्री नॉन कोलिनियर पॉईंट्सपासून हे पॉईंट काय आहे तुमचे नॉन कोलिनियर, याच्यामधून तुमच्या किती लाईन्स गेल्या, 1, 2 अँड 3. म्हणजे तुमचा आन्सर काय आहे, 3. म्हणजे तुमचा आन्सर एकच नाही या प्रश्नाचं, तुम्हाला ऑप्शन पण त्याच पद्धतीने दिलेले. काय दिलेले, 2, 3, 1 or 3, 6. So our answer is 1 and 3. This is our answer. मग ऑप्शन काय आहे बघा, तुमचा जो पर्याय क्रमांक सी आहे, सी is your answer. ठीक आहे. सो अशा पद्धतीने थर्ड क्वेश्चन पण बघितलं आहे. Let see the next question. So fourth question दिला आहे, find distance between A and B. Distance between तुम्हाला ए आणि बी मधलं डिस्टन्स हे फाइंड करायचं आहे. ऑलरेडी आपण याच्यावरचे खूप सारे एक्झाम्पल्स बघितले आहे. Of coordinates A and B are, तर तुम्हाला कॉर्डिनेट एचा पण कॉर्डिनेट दिलेला आहे आणि बीचा पार्ट पण कॉर्डिनेट दिलेला आहे. मग आपण लिहून घेऊया, that is coordinates of A, हां, ऑलरेडी आपल्याला एक्झाम्पलमध्येच दिलेलं आहे, आणि कॉर्डिनेट्स ऑफ बी. तर कॉर्डिनेट्स ऑफ ए काय दिसतो आहे तुम्हाला, coordinates of A is -2 आणि coordinates of B is equal to 5. आता ह्या दोघांमधलं डिस्टन्स फाइंड करायचं आहे. मग आपण परत लिहूया distance between A and B. मग डिस्टन्स फाइंड करताना आपण काय करत असतो, पहिले त्या दोघांचं कम्पेअर करत असतो, कुठला मोठा कुठला छोटा. मग तुम्ही मला सांगा -2 आणि 5मध्ये which is greater which is smaller, that is positive number is always greater than the negative number. That's why here we are subtracting the smaller number from the greater one. ठीक आहे. मग मोठा नंबर काय आहे तुमचा 5, त्याच्यामधून आपण काय करणार आहे, हा छोटा जो नंबर आहे, हां, मोठा नंबर 5 लिहिला, इथे मायनस साईन लिहिलं, छोटा नंबर तुमचा -2 आहे म्हणून त्याला ब्रॅकेटमध्ये लिहिला. त्यानंतर ह्या मायनस मायनसचं काय होणार आहे तुमचं प्लस होणार आहे, 5 2. मग बरेच विद्यार्थी इथे काय करतील, 5 - 2 3 आन्सर पण दिले तुम्हाला फसवण्यासाठी, ऑप्शन नंबर डीमध्ये 3 आन्सर पण दिलेले बघा तुमच्यासमोर आहे. पण इथे मायनस मायनसचं प्लस करायला बरेच विद्यार्थी चुकतात, म्हणून इथे मायनस मायनस बिकम प्लस झालं. Therefore distance between A and B is equal to 7. या दोघांचं डिस्टन्स किती आलं आहे तुमचं 7, हे डिस्टन्स इथे आलेलं आहे. So in this way we cover the fourth question also. Let's see the last one, fifth question. What they gives us that P dash Q dash R, म्हणजे तुम्हाला एक लाईन दिलेली आहे, अशा पद्धतीने घेऊया, पी डॅश Q dash R. लगेच आपल्याला डायग्राम ड्रॉ करता आले की क्यू हा पी आणि आरच्या मध्यभागी आहे. मग डिस्टन्स बिटवीन जे पी क्यू आहे ते डिस्टन्स तुम्हाला दिलेलं आहे, किती दिले आहे? हे 2 दिलेलं आहे. त्यानंतर डिस्टन्स बिटवीन पी आर, ह्या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे टोटल पी आरमधलं ते 10 दिलेलं आहे. आणि फाइंड काय करायला लागलं तुम्हाला? Distance between Q R. किती सोपं आहे, 10मधून 2 गेले, हे डिस्टन्स काय येणार तुमचं? 8 येणार आहे ऑब्वियसली. पण आपण आता हे मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजने सोडूया. Therefore distance between PQ plus distance between QR is equal to distance between PR. हा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. ह्याचं जे डिस्टन्स आहे ह्या दोघांच्या बेरजे एवढं असतं. मग पी क्यूमधलं डिस्टन्स तुम्हाला माहिती आहे, डिस्टन्स बिटवीन जे क्यू आर आहे ते तुम्हाला माहिती नाही, ते तसंच तसं लिहूया. हे तुम्हाला माहिती आहे 10. Therefore distance between QR is equal to किती येईल तुमचं? हां, इथे हा +2 आहे, इकडे जाताना -2 होणार आहे. Therefore distance between QR is equal to 8. किती येणार आहे आपलं डिस्टन्स? 8. म्हणजे ऑप्शन नंबर किती येणार आहे तुमचा इथे? Option number B is your right answer. याचा ऑप्शन किती येणार आहे रे? AB is equal to 7. हां, ऑप्शन लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये, पुस्तकात किती नंबरला आहे ए बी सी डी पैकी. ठीक आहे. सो अशा पद्धतीने question number 1 fill in the blanks आपण इथे क्लिअर केलेलं आहे. Let see the next question of this practice set or problem. So student, question number 2 is in front of you. On a number line, the coordinates of P, Q are 3, -5 and 6 respectively. हां, दिलेलं आहे तुम्हाला. State with reason whether the following statement are true or false. दिलेले स्टेटमेंट तुम्हाला ट्रू ऑर फॉल्स आहे का हे लिहायचे आहे. एकूण 4 प्रश्न तुम्हाला इथे विचारलेले आहे. Let's see students. So student, हे चारही प्रश्नांची उत्तर 4 मार्कला तुम्हाला लिहायला आल्यानंतर कशा पद्धतीने करणार आहोत? सगळ्यात पहिले आपण काय करूया, एक डायग्राम ड्रॉ करून घेऊया. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पी क्यू आर हे 3 पॉईंट्स आहेत. मग तुम्ही जर लक्षात घेतलं की आपण ही नंबर लाईन आहे, इथे 0 असतो, इकडे पॉझिटिव्ह नंबर असतात आणि इकडे काय असतात? निगेटिव्ह नंबर असतात. त्या पद्धतीने आपण लिहायचा प्रयत्न करूया की इकडे काय करूया आपण, निगेटिव्ह नंबर म्हणजे -5 दाखवूया इकडे. त्यानंतर मध्यभागी जो आहे तो काय येईल तुमचा? 3 येईल आणि इकडे काय येईल तुमचा त्याच्यापेक्षा मोठा नंबर, ग्रेटर नंबर, कारण ह्या साईडला नंबर लाईनवरती सगळे ज्या संख्या आहेत ते वाढत जातात, मध्यभागी 0 असतो आणि इकडे काय असतात? निगेटिव्ह नंबर असतात. मग ह्या पद्धतीने जर मी प्लॉट केलं तर माझा 3 जो आहे, 3चा कॉर्डिनेट्स काय येणार आहे? 3चा कॉर्डिनेट्स येणार आहे माझा पी. त्यानंतर तुमचं जो पुढे -5 आहे तो -5 म्हणजे तुमचा क्यू हा कॉर्डिनेट्स येणार आहे आणि तुमचा जो आरचा कॉर्डिनेट्स येणार आहे तो आहे 6. सो अशा पद्धतीने माझी ही डायग्राम इथे प्लॉट मी केलेली आहे. आता याच्यावरून काय करणार आहोत आपण, पहिले डिस्टन्स बिटवीन क्यू पी काढून घ्यावा लागणार आहे, डिस्टन्स बिटवीन पी आर काढून घ्यावा लागणार आहे, डिस्टन्स बिटवीन क्यू आर काढून घ्यावा लागणार आहे आणि मग दिलेलं स्टेटमेंट हे ट्रू आहे का फॉल्स आहे हे आपल्याला इथे आयडेंटिफाय करायचं आहे. मग आपण काय करूया, स्टेप बाय स्टेप जाऊया. पहिले डिस्टन्स बिटवीन क्यू पी काढूया. हां, क्यू आणि पीचं डिस्टन्स काढूया. तर मग त्याचे कॉर्डिनेट्स घ्यावं लागेल. डिस्टन्स कसं काढायचं माहिती आहे. Therefore coordinates of Q, coordinates of Q आणि काय घ्यावं लागणार आहे? Coordinates of P, coordinates of P.
मग क्यूचा कॉर्डिनेट काय आहे दिसतोय आपल्यासमोर? -5 आहे. आणि तुमचा पीचा कॉर्डिनेट काय आहे? 3 आहे तुमचा. मग आता इथे ग्रेटर स्मॉलर आपण अशा पद्धतीने काय करत असतो, त्याचं कम्पॅरिझन करतो. So 3 is greater, all of you know. मग आता आपण डिस्टन्स बिटवीन QP कसं काढणार रे? मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस. मग मोठी संख्या तुमची 3 आहे, मायनस करणार, त्यातून छोटी संख्या कोणती आहे? -5, म्हणून इथे -5. इथेच बरेच जण गडबड करतात, इथे गडबड करायची नाही आहे. हा मायनस साईन आहे आणि छोटी संख्या तुमची -5, दोन मायनस मायनस साईन आपण जवळ लिहित नाही, दुसऱ्याला काय करतो? ब्रॅकेटमध्ये टाकतो. सो ब्रॅकेटच्या बाहेर मायनस आणि ब्रॅकेटच्या मध्ये पण मायनस असेल तर minus minus become plus, so 3 plus 5 होणार आहे. सो डिस्टन्स बिटवीन QP हे आपल्याला सगळ्यात पहिले मिळालेलं आहे. किती मिळालेलं आहे? 8 मिळालेलं आहे. किती? 8. या दोघांचं डिस्टन्स, QP मधलं डिस्टन्स किती मिळालं तुम्हाला? 8 अशा पद्धतीने इथे मिळालेलं आहे. आता आपण PR find करूया, distance between PR. Therefore distance between PR, त्याच्यासाठी सेम आपल्याला प्रोसिजर करावी लागणार आहे. Coordinates of P, coordinates of R. Okay, coordinates of P, coordinates of R. पीचे कॉर्डिनेट्स काय आहे रे? 3. आरचा कॉर्डिनेट काय आहे? 6. So which is bigger and which is smaller here? 6 is bigger than 3. Okay, so distance between P and R is equal to what? That is 6 minus 3. किती? 6 मधून 3 गेला, सगळ्यांना कॅल्क्युलेशन करता येणार आहे 3. डिस्टन्स बिटवीन PR किती आलेलं आहे तुमचं? 3 आलेलं आहे. किती आलं? 3 आलेलं आहे. आता आपण डिस्टन्स बिटवीन QR काढूया ह्याच पद्धतीने. डिस्टन्स बिटवीन QR हे काढल्याशिवाय आपल्याला पुढचे जे सेंटेन्स आहे ट्रू फॉल्स हे काही समजणार नाही आहे. ठीक आहे, मग याच्यासाठी आपल्याला क्यूचा आणि आरचा कॉर्डिनेट घ्यावा लागेल. Therefore coordinates of Q, coordinates of R. ठीक आहे, क्यूचा कॉर्डिनेट काय आहे रे? -5, तो लिहून घेऊया. आरचा काय आहे? 6 आहे, हां +6 आहे, सॉरी इथे +6 आहे. मग -5 आणि +6 मध्ये मोठा कोणता? 6 is greater. Therefore distance between Q and R काय येईल रे? मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस, मोठी काय आहे तुमची 6 मायनस छोटी संख्या काय आहे? -5. 6 मायनस 5 किती झाले तुमचे? Minus minus become plus, 6 plus 5 किती आले तुमचे? 11. सो डिस्टन्स बिटवीन QR किती आलेलं आहे आपलं? हे 11 आलेलं आहे. या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे ते 11 आलेलं आहे. 8, 9, 10, 11. बघा यांची बेरीज करा, 8 आणि 3 11 होते, म्हणजे याचं डिस्टन्स 8 आलं, याचं डिस्टन्स 3 आलं आणि याचं डिस्टन्स काय आलेलं आहे तुमचं? 11 आलेलं आहे. सो फर्स्ट स्टेप आपण इथे करून घेतलेली आहे. This is a primary step. आणि त्यानंतर तुम्हाला चार सेंटेन्स दिलेले आहे and we have to write whether the following statement is true or false. याच्यावरून आपण काय करूया, आता ते ट्रू फॉल्स आहे की नाही ते आयडेंटिफाय करूया. आता मी सगळ्यात पहिले हे रफ करते आणि पहिलं स्टेटमेंट आपण घेऊया की जे ट्रू फॉल्स आहे की नाही ते आपण आयडेंटिफाय करणार आहोत. सो स्टुडंट, फर्स्ट आपला स्टेटमेंट काय दिलेलं आहे तुमच्यासमोर आहे. फर्स्ट स्टेटमेंट आहे डिस्टन्स बिटवीन PQ plus काय दिलेलं आहे, distance between QR is equal to distance between PR. Distance between PR आहे का हे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. मग आपण लिहूया डिस्टन्स बिटवीन PQ काय आहे तुमचं, PQ आलेलं आहे, किती आहे, distance between PQ is equal to 8. Distance between QR, QRचं distance काय आहे तुमचं, QRचं जे डिस्टन्स आहे ते मात्र 11 आहे. हे काढलंय ना आपण, हां इथे पाहिजे तर लिहून घ्या तुम्ही. हां, distance between PQ is equal to what आलेलं आहे आपलं 8. Distance between QR is equal to what, 11 आलेलं आहे. आणि distance between PR is equal to किती आलेलं आहे तुमचं, किती आहे रे, 3 आलेलं आहे. ह्या व्हॅल्यू आपण फक्त आता ह्याच्यामध्ये पुट करूया ह्या इक्वेशनमध्ये. ते म्हणतात distance between PQ, PQ किती घेतलं आपण, 8 घेतलं. QR किती घेतलं, 11 is equal to PR, PR is equal to 3. मग 11 प्लस 8 किती होणार आहे तुमचं, 19. 19 is equal to 3? No, 19 is not equal to 3. इकडे पण 19 पाहिजे, इकडे पण 19 पाहिजे. मग तुम्ही काय म्हणू शकता, that is distance between PQ plus distance between QR is not equal to, आपण अशा पद्धतीने साईन काढणार आहोत. डिस्टन्स बिटवीन PR हे एकमेकांच्या इक्वल नाहीये. मग आपण काय म्हणू शकतो, this statement is false. This statement हे वाक्य चुकीचं आहे. Statement is false. हां, पहिलं वाक्य काय आहे, पहिलं स्टेटमेंट फॉल्स आहे, कारण या दोघांची बेरीज सारखी आलेली नाहीये. ठीक आहे. So student, let see the next statement. So student, next statement बघूया, ट्रू ऑर फॉल्स आहे का. ठीक आहे, नेक्स्ट स्टेटमेंट काय दिलेलं आहे, डिस्टन्स बिटवीन PR plus काय दिलेलं आहे, डिस्टन्स बिटवीन RQ. आता आपण डायरेक्टली व्हॅल्यू पुट करूया. आता आपण व्हॅल्यू लिहित बसायची काही गरज नाही आहे. ठीक आहे, कारण आपल्याला ऑलरेडी व्हॅल्यू माहिती झालेली आहे. मग आपण डायरेक्ट टाकूया, डिस्टन्स बिटवीन PR किती आहे, 3 टाकूया इथे. Distance between RQ, R कुठे आहे रे तुमचा, RQ, हे RQ किंवा QR हे पूर्ण डिस्टन्स किती आहे, 11 आहे. डिस्टन्स बिटवीन PQ किती आहे, 8. आलं का हे सोबत नाही, 3 प्लस 1 4, म्हणजे 14 is not equal to 8. हे एकमेकांच्या सोबत आलं नाही आहे, म्हणून आपण म्हणू शकतो distance between PR plus distance between RQ Is not equal to असं साईन कंपल्सरी लिहायचं आहे एक्झाम्पल सॉल्व करताना. हां, डिस्टन्स बिटवीन PQ, म्हणून हे स्टेटमेंट काय आहे? फॉल्स आहे. So therefore this statement is false. This statement is false. हे वाक्य त्यांनी सांगितलं ते काय आहे? फॉल्स आहे. ठीक आहे. So in this way we cover the second statement also. Let's move to the third statement. Next statement बघूया. या बाबतीत पण ट्रू येते का? कारण दोघंही पहिले काय आले आपले? फॉल्स आलेले आहे. तर डिस्टन्स बिटवीन RP, अजून काय दिलेलं आहे? Distance between PQ is equal to काय दिलेलं आहे? Distance between RQ. फटाफट व्हॅल्यू टाकूया. RP बघा, RP किती आहे? 3 टाकलं. PQ, P किती आहे? 8. आणि RQ, R आणि Q याच्यामधलं डिस्टन्स किती आहे? 11. येस, राईट येतं आहे. 8 plus 3 is equal to 11. Here is also 11. So 11 is equal to 11. That therefore we can say that distance between RP plus distance between PQ is equal to, हे परत एकदा लिहायचं आहे आपण, कारण आपल्याला हे स्टेटमेंट ट्रू मिळालेलं आहे. मग तुम्ही लास्टला काय लिहिणार? Therefore this statement is true. This statement is true. हे ट्रू आलेलं आहे. ठीक आहे, चला बघूया आपलं लास्ट स्टेटमेंट. शेजारीच मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. हां, लास्ट स्टेटमेंट ट्रू येतं की फॉल्स येतं आपण आयडेंटिफाय करूया. लास्ट स्टेटमेंटमध्ये आपल्याला काय दिलं आहे? डिस्टन्स बिटवीन PQ, पण इथे प्लस नाही दिलेलं, आपल्याला काय दिलेलं आहे? मायनस दिलेलं आहे. डिस्टन्स बिटवीन PR यांचं जर मायनस केलं तर आपल्याला डिस्टन्स बिटवीन QR येतं की नाही ते आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. मग PQ लिहूया. P आणि Q याचा डिस्टन्स आहे 8, मायनस PR याचं मायनस करूया, 8 minus 3. So student, 8 minus 3 काय केलं आपण? 5 केलेलं आहे आणि इथे किती आलं? 11. मग दोघं सारखे आहे का? No, they are not equal. मग तुम्ही म्हणू शकता distance between PQ minus distance between PR is not equal to distance between QR. Okay, हे एकमेकांना इक्वल नाही आहे, म्हणून काय म्हणू शकतो? This statement is false. So आपण काय म्हणू शकतो? This statement is false. So अशा पद्धतीने आपण इथे क्वेश्चन नंबर 2 जो आहे आपला कंप्लीट केलेला आहे.